श्री स्वामी समर्थ. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि श्री स्वामी समर्थ यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण षडे नवरात्र चालू आहे, देव दीपवाली चालू आहे, तर मी आज तुम्हाला मल्हारी मार्तंडाचा मंत्र जप सांगणार आहे. हा मंत्र जप सत्तेचाळीस वर्णाचा असून तो अत्यंत प्रभावी, लवकर फळ देणारा आहे. या मंत्राचा नित्य अकरा वेळा जप करावा किंवा अकरा माळ जप करावा. मंत्र म्हणत असताना आपले उच्चार स्पष्ट असावे, त्यासाठी हा मंत्र मी तुम्हाला अकरा वेळा म्हणून दाखवणार आहे. ज्यांना कोणाला शक्य होत नाही त्यांनी हा व्हिडिओ लावून जरूर मंत्र दररोज अकरा वेळा, जमले नाही तरी चालेल, फक्त दर रविवारी तरी हा मंत्र जरूर म्हणावा. प्रगतीच्या वाटेवर चालताना अनेक संकटे, आव्हाने, समस्या आपल्याला येत असतात. ध्येय गाठण्यासाठी संघर्ष हा प्रत्येकाला करावाच लागतो. त्यामुळे निराश होऊन चालणार नाही किंवा रडत बसणे योग्य नाही. धनुष्यावर चढलेला बाण पुढच्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी त्याला मागे खेचावेच लागते, तेव्हाच तो वेगाने पुढे जात असतो. त्याचप्रमाणे आपल्या जीवनात आलेल्या संकटांनी जर आपल्याला मागे खेचले तर ध्यानात घ्यावा की आपण जास्त वेगाने ध्येयाच्या दृष्टीने प्रवास करणार आहोत, आपण आपलं लक्ष गाठणार आहोत. त्यामुळे सदैव आपल्या ध्येयाकडे लक्ष ठेवावे व प्रयत्न सोडू नये. अपयशामुळे निराश होऊन तर आशावादी राहावे. वेळ कोणासाठीही थांबत नाही. जीवन जगत असताना कोणासाठीही वेळ थांबत नाही, म्हणून वेळेला महत्त्व देणे आवश्यक आहे. वेळेचे महत्त्व समजून घेणे तेवढेच गरजेचं आहे. जीवन प्रवासात अनेक सोबती मिळत असतात. कोणी स्वार्थ साधून एकटे सोडून निघून जातात, तर कोणी पाठीशी उभे राहतात. पण वेळ मात्र तशी नसते. संधीचे सोने करायला शिकवते व आधार होते. म्हणून अनमोल अशा वेळेकडे दुर्लक्ष न करता तिचे महत्त्व जाणून घ्या. बऱ्याच जणांना असं वाटत असतं की नामस्मरण म्हातारपणी करायचे असते. नामस्मरण का करायचे, भगवंताचे नामस्मरण का करायचे, काय गरज आहे, मी तर एवढं देवदेव करतो, मग नामस्मरण करणंच का गरजेचं आहे? पण एखाद्या चांगल्या कृतीची सवय लावून तरुण वयातच जर आपण घेतली तर म्हातारपणी त्यासाठी प्रयत्न करावे लागणार नाहीत. कोणत्याही वाईट गोष्टीचा परिणाम व्यक्तीवर लवकर होतो, मात्र चांगल्या गोष्टीचा परिणाम व्हायला वेळ लागत नाही. त्यासाठी तरुण वयातील संस्कारक्षम वयातच सुरुवात करायची असते. म्हातारपणी नामस्मरण होत नाही, कारण अशा अवस्थेत व्यक्तीचे संपूर्ण जीवन संसाराचे चिंतन करण्यासाठी घालवलेले असते. नामस्मरणात मन एकाग्र व्हायला वेळ लागतो. त्यामुळे दैवी शक्तीचा लवकरात लवकर लाभ हा फक्त तरुण वयातच होत असतो, कारण त्यावेळी मन, बुद्धी, विचार घडत असते.
त्याला नामजपाची जर आपण जोड दिली तर आपल्या जीवनामध्ये सकारात्मकता वाढण्यास खूप मदत होते. याचा फायदा आपल्या शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक या तिन्ही स्तरावर तरुणाला होत असतो. त्यामुळे नामस्मरण हे तरुणांना जीवनात प्रगती करण्यासाठी अमृत समान असते. म्हणून आपण सर्वांनी मल्हारी मार्तंडाचा हा जप सत्तेचाळीस वर्णाचा मंत्र जप जरूर करावा. यापुढचा जो जप आहे अकरा वेळा तो मी म्हणून दाखवणार आहे, पण माझे मोठे बंधू तुम्हाला म्हणून दाखवणार आहेत. तो सर्वांनी म्हणावा किंवा जर तुम्हाला म्हणायला येत नसेल, अवघड वाटत असेल तर हा व्हिडिओ लावून तुम्ही त्यांच्यासोबत जरूर म्हणावा.
मल्हारी मार्तंड मंत्र जप. ओम ह्रीं भ्रूं त्रुं स्त्रुं ह्रूं ध्रुं प्रियाणानंद गंगा म्हालसाभ्यां सहिताय श्री मार्तंड भैरव रूपाय श्री मल्हारे नमः. भ्रूं ध्रुं ह्रूं स्त्रुं त्रुं भ्रूं ह्रीं. ओम ह्रीं भ्रूं त्रुं स्त्रुं ह्रूं ध्रुं प्रियाणानंद गंगा म्हालसाभ्यां सहिताय श्री मार्तंड भैरव रूपाय श्री मल्हारे नमः. भ्रूं ध्रुं ह्रूं स्त्रुं त्रुं भ्रूं ह्रीं. ओम ह्रीं भ्रूं त्रुं स्त्रुं ह्रूं ध्रुं प्रियाणानंद गंगा म्हालसाभ्यां सहिताय श्री मार्तंड भैरव रूपाय श्री मल्हारे नमः. भ्रूं ध्रुं ह्रूं स्त्रुं त्रुं भ्रूं ह्रीं. ओम ह्रीं भ्रूं त्रुं स्त्रुं ह्रूं ध्रुं प्रियाणानंद गंगा म्हालसाभ्यां सहिताय श्री मार्तंड भैरव रूपाय श्री मल्हारे नमः. भ्रूं ध्रुं ह्रूं स्त्रुं त्रुं भ्रूं ह्रीं. ओम ह्रीं भ्रूं त्रुं स्त्रुं ह्रूं ध्रुं प्रियाणानंद गंगा म्हालसाभ्यां सहिताय श्री मार्तंड भैरव रूपाय श्री मल्हारे नमः. भ्रूं ध्रुं ह्रूं स्त्रुं त्रुं भ्रूं ह्रीं. ओम ह्रीं भ्रूं त्रुं स्त्रुं ह्रूं ध्रुं प्रियाणानंद गंगा म्हालसाभ्यां सहिताय श्री मार्तंड भैरव स्वरूपाय श्री मल्हारे नमः. भ्रूं ध्रुं ह्रूं स्त्रुं त्रुं भ्रूं ह्रीं. ओम ह्रीं भ्रूं त्रुं स्त्रुं ह्रूं ध्रुं प्रियाणानंद गंगा म्हालसाभ्यां सहिताय श्री मार्तंड भैरव रूपाय श्री मल्हारे नमः. भ्रूं ध्रुं ह्रूं स्त्रुं त्रुं भ्रूं ह्रीं. ओम ह्रीं भ्रूं त्रुं स्त्रुं ह्रूं ध्रुं प्रियाणानंद गंगा म्हालसाभ्यां सहिताय श्री मार्तंड भैरव रूपाय श्री मल्हारे नमः. भ्रूं ध्रुं ह्रूं स्त्रुं त्रुं भ्रूं ह्रीं. ओम ह्रीं भ्रूं त्रुं स्त्रुं ह्रूं ध्रुं प्रियाणानंद गंगा म्हालसाभ्यां सहिताय श्री मार्तंड भैरव रूपाय श्री मल्हारे नमः. भ्रूं ध्रुं ह्रूं स्त्रुं त्रुं भ्रूं ह्रीं. ओम ह्रीं भ्रूं त्रुं स्त्रुं ह्रूं ध्रुं प्रियाणानंद गंगा म्हालसाभ्यां सहिताय श्री मार्तंड भैरव रूपाय श्री मल्हारे नमः. भ्रूं ध्रुं ह्रूं स्त्रुं त्रुं भ्रूं ह्रीं. ओम ह्रीं भ्रूं स्त्रुं स्त्रुं भ्रूं ह्रुध्रुं प्रियानंद गंगा म्हालसाभ्यां सहिताय श्री मार्तंड भैरव रूपाय श्री मल्हारे नमः. भ्रूं ध्रुं ह्रूं स्त्रुं त्रुं भ्रूं ह्रीं.
अशा प्रकारे सर्वांनी अकरा वेळा मल्हारी मार्तंडाचा मंत्र जप जरूर करावा. नामा इतके सूक्ष्म आणि स्थूल साधन नाही. एखादी गोष्ट अगदी कळकळीने सांगायची झाली म्हणजे अगदी बेंबीच्या देठापासून सांगतो असे आपण म्हणत असतो. त्याचप्रमाणे नामही बेंबीच्या देठापासून घ्यावे, कारण सर्व वासनांचा उगम तिथेच आहे. आपण नामाची वस्ती तिथे ठेवून दिली म्हणजे आपोआपच वासनाक्षय होईल. उगीचच वरवर नामस्मरण करू नये, ते अट्टहासाने आणि अंतःकरण पूर्ण करावे, यातच खरे आपले हित आहे. आपण जर मल्हारी मार्तंडाचा जप जर दररोज जर केलो, जप केल्याने आपल्याला पितृदोषातून उद्भवणाऱ्या समस्या दूर होतात, एकाग्रता वाढते, चित्त शुद्ध होते, वाचा सिद्ध होते आणि विचारांचा प्रभाव मनावर होत नाही. मन कायम आनंदी राहते. सदैव देवतेचे स्मरण केल्याने सर्व मनोवांछित इच्छा पूर्ण होतात. आपण आपली भोळी भाबडी भक्तीच करावी. देवाला अनन्य शरण जाऊन त्याचे नमस्मरण करत राहावे, म्हणजे सर्व काही आपल्याला मिळत राहते. प्रपंचाची आवड नसू असू नये, पण प्रपंचातल्या कर्तव्याची आवड असावी. प्रपंचातली कर्तव्ये करणे हे पवित्र आहे, खरे आहे, त्यामध्ये गुंतून राहणे बरे नव्हे. म्हणून आपण मनाने भगवंताचे होऊन राहावे, देवाला मानावे आणि त्याला आवडेल तेच करावे, हेच परमार्थाचे सार आहे. देह केव्हा जाईल याचा नियम नाही, म्हणून वृद्धापकाळी नामस्मरण करू नये. तरुण वयातच नामस्मरण जरूर करावे. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.